आत्ता आपण खंबाटकी बोगद्याचा जो बायपास आहे, म्हणजे खंबाटकी घाटाचा, येताना बोगद्याची मला भेटली तिथं आपल्या वाईचा नाही साताऱ्याचा जो टोल आहे ना, तिथे आपण सद्गुरूला आलो आहे. सद्गुरूला थोडा ब्रेक घेऊया आता. तर आवरता आवरता 8:15 झाले आणि आत्ता आपण प्रवासाला सुरुवात करूया. अश्वथ आणि विजय बसलेत गाडीत. तर मी म्हणतो आज थोडा दुसरा रूट घ्यायचा. साताऱ्यातनं पुढे गेल्यावर रहिमतपूर मार्गे जायचं. तर तिकडचा पण आज जरा वेगळा रस्ता तुम्हाला बघायला मिळेल. तर निघूया आता, पटकन आवरले आणि आपला प्रवास सुरू करूया. आता 9 वाजले. पुण्याच्या ट्रॅफिकमधनं बाहेर पडता पडता आता आपण कात्रज बोगदा आहे नवीनवाला, तिथे येऊन पोचलो आहे. आता थोडा वेळ ते जाईल बोगदा, जो NH 48चा आहे. तर ट्रॅफिक भरपूर होतं कारण आज वर्किंग डे, त्यामुळे सगळे ऑफिसला जात होते वाटतं. तर आत्ता बाहेर पडलो आपण, 9 वाजले बरोबर इथे येता येता. आणि आपण आता कंटिन्यू करूया हायवेवरती. साताऱ्यापर्यंत आपण जाणार आहे आणि साताऱ्यातनं परत आपण लेफ्ट घेणार आहे. आज तुम्हाला पण वेगळा रोड थोडा बघायला मिळेल. तर सुरू आहे प्रवास. आत्ता आपण खेड शिवापूरच्या टोलनाक्याला आलो आहे आणि मला वाटते थोडा ब्रेक घ्यायला पाहिजे. अश्वथला कंटाळा आला आहे, थोडं पुढे जाऊन मग ब्रेक घेऊया. अश्वथ झोपलाय, तर ब्रेक घ्यायला थांबायचं होतं, पण आता तो झोपलाय म्हटल्यावर आपण थोडं कंटिन्यू करूया आणि जेवढं अंतर कमी करता येईल तेवढं करूया, कारण तो उठला की परत मग थांबूया. तर तो झोपला तो पण आपण पटपट अंतर कमी करून घेऊया जेवढं होता येईल. सातारा अजून 67 किलोमीटर दाखवतं इथनं. आणि इथं एक अमृता हॉटेल आहे, हे बघा इथे दिसत असेल लेफ्टला. इथे पण मस्त जेवण वगैरे भेटतं, नाश्ता वगैरे. आणि आता आपला प्रवास सुरू आहे, 9:30 वाजलेत आणि बघूया आता अश्वथ कधी उठतोय. डायरेक्ट अश्वथ उठल्यावरच मग भेटूया, तर कारण हायवेला काही जास्त दाखवायला नाही आहे, तर सरळ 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 चाललो आहे आपण. कुठेतरी थांबल्यावर परत अश्वथ उठल्यावर मग कंटिन्यू करूया.
आत्ता आपण खंबाटकी बोगद्याचा जो बायपास आहे, म्हणजे खंबाटकी घाटाचा, येताना बोगदा आहे, जाताना घाट आहे, तिथंपर्यंत आलो आहे. आता पुढे तुम्हाला दिसत असेल डोंगर, त्यातच आपला खंबाटकीचा घाट आता सुरू होणार आहे. तर परत तर पुण्यातनं बाहेर पडलं काही ट्रॅफिक भेटलं नाही, पुण्याचं इंटरनल ट्रॅफिक तेवढंच होतं. तेव्हापासून आपण चाललो आहे पटपट पटपट. आणि आता आपण खंबाटकी घाट क्रॉस करूया आणि मग पलीकडे आपला प्रवास सुरू करूया. आता घाटात फक्त ट्रॅफिक नसायला हवं, घाटात फक्त ट्रॅफिक नसू दे, म्हणजे आपण पलीकडे एक 15-20 मिनटात जातो. आपण घाट क्रॉस करून खाली आलो आहे खंबाटकीवाला, तर ट्रॅफिक तर नाही भेटलं. तर आपण 15 मिनटातच घाट क्रॉस केला. आता वाजलेत तर 9:59, म्हणजे 10 वाजलेतच. आणि आपण आता खंबाटकी घाट क्रॉस केला आहे. आणि इथं आहे ना एक नवीन याचं काम चालू होतं. मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना, तर त्याचं इथं काम चालू आहे. नवीन जे बोगदे आहेत ना दोन, ते त्याचं काम चालू आहे अजून. तर अजून तर काय म्हणजे ओपन नाही झाले, मग बघूया आता कधी होतं. अजून एक वर्षभर तर लागेल असं वाटतंय. त्याच्या आधी झाले तर मग चांगलंच आहे. एक आहे ना आतमध्ये हे बघा, हे काम चालू आहे इथे. हे त्याच बोगद्यांचं काम आहे, काम चालू आहे. पलीकडे नवीन दोन बोगदे करतात. आता आपण साताऱ्याचा जो टोल नाका आहे तिथे आलो आहे. एक बरोबर 1 तास झाला आपल्याला, 10 वाजून 20 मिनटं होत आहेत, 10:20 आहेत. आणि बरोबर आपण एका तासात आहे ना साताऱ्याच्या टोल नाक्यावर पोचलो. म्हणजे जवळजवळ 80 किलोमीटर आहे ना एका तासात बरोबर झालं. कारण ट्रॅफिक नाही, त्यामुळं गाडी मस्त 80-90 80-90 जाते. आणि आपण आत्ता पोचलो आहे साताऱ्याच्या टोल नाक्यावर. आता टोल भरूया आणि मग कंटिन्यू करूया.
आता आपण साताऱ्याच्या जस्ट अलीकडे मानस वगैरे हॉटेल आहे, तिथे एक 5-10 मिनटात सातारा येते. तर आपण सद्गुरूला इथे ब्रेक घेऊया थोडा. अश्वथ पण उठला आता, म्हणजे थोडं झोपेतच आहे, तर त्याला पण भूक लागली. आणि आत्ता आपण आहे ना, हे स्ट्रॉबेरी मला भेटली देतात आपल्या वाईच्या नाही, साताऱ्याचा जो टोल आहे ना तिथं. तर त्यांना पूर्ण बॉक्सच दिला 500 रुपयाला, त्याचे 8 पाकिट आहेत स्ट्रॉबेरीचे. मग येतील आपल्याला दोन्हीकडे. अश्वथ उठलाय आता, इथे 5 मिनिटातच आपण सद्गुरूला पोचेल. तर आपण थोडा ब्रेक घेऊया आणि काहीतरी खाऊया वगैरे आणि मग आपण प्रवास कंटिन्यू करूया. अश्वथची झोप झाली आता. अश्वथ, भरपूर आहेत का स्ट्रॉबेरी, है ना? इथे आपण सद्गुरूला आलोय. सद्गुरूला थोडा ब्रेक घेऊया आता आणि काहीतरी डोसा वगैरे खाऊया आणि मग कंटिन्यू करूया. चला बाहेर या. आता थोडा ब्रेक घेऊया, वॉशरूम वगैरे यूज करूया आणि मग आपण काहीतरी खाऊया आणि मग प्रवास कंटिन्यू करूया.
थंडी वाजत आहे.
थंडी असते, मग आपण हे घेऊया, स्वेटर आहे ना गाडीत, स्वेटर घालूया. हे सद्गुरू हॉटेल आहे मस्त इकडे. आम्ही 2-3दा थांबलो इथे जाताना. अश्वथ, हे बघ,
हे काय आहे?
हे काय आहे? गाय आहे आणि वासरू है ना. हात लावतोस, बघ लावून. हां बघ, छान आहे का, है ना? गाय आहे काय? <laughs> गाय आहे, गाय आणि वासरू पाणी पित आहे. इकडे असा मस्त
पाणी काय पिते? पाणी काय पिते?
पाणी नाही, दूध पित आहे ते. आणि इथे असं गणपतीची मूर्ती आहे मस्त. इकडे हे दोघांचं तोपर्यंत खेळायला चालू झाले. झोपाळा दिसल्या झोपाळ्यावर बसले दोघंजण. <laughs> दोघांनी चालू केली की सुरुवात.
मला म्हणते तू पण बस.
तू पण बस, दोघे पण बसले असं. हे बघा, हे मेनू कार्ड आहे सद्गुरूचं आणि टेस्ट पण मस्त असते. आम्ही 3-4 वेळा थांबलो इथे, मस्त टेस्ट असते, त्यामुळे आम्ही इथेच थांबतो खायला. है ना सर? डोसा खाणार आहे ना? डोसा खायचा.
झाला आपला ब्रेक आता, तेवढा डोसा आणि चहा पिला. किती वाजले आत्ता? 11:22 झाले. तर आता निघूया. साताऱ्यातनं आपल्याला लेफ्टला जायला लागेल रहिमतपूरकडे. म्हणजे रहिमतपूर पुसेसावळीवरनं मग आपण पुढे तासगावला जाणार आहे. तर निघूया आता, आपला ब्रेक झाला आता. अश्वथ चला निघूया का? पळा,
उठून घ्या.
चला निघूया आता. आणि परत आपण आता प्रवासाला सुरुवात करूया आणि जाऊया रहिमतपूरच्या दिशेनं.
बसू.
मम्माकडनं बस की पलीकडनं जा, इथं नाही पलीकडनं.
ऐका ना, ऐका ना.
<laughs> इथे नाही, मी चालवणार आहे. आता 11:25 झालेत आणि अश्वथ म्हणतो मी पुढे बसणार आहे आता. तर अश्वथला इथे बसवले, अश्वथच्या मम्माला मागे बसवले. है ना अश्वथ? चला,
एक एक मागे बसतोय.
एक मागे बसले एक पुढे बसले. आता आम्ही निघालोय, है ना अश्वथ? जाऊया, चला. अजून आपल्याला 2 तास 25 मिनिटं दाखवते, तर निघूया आता.
चला.
आपण आता साताऱ्यातून लेफ्ट घेतलाय, जैतापूरमध्ये आलोय आणि रहिमतपूरकडे चाललोय. आणि अश्वथ आज इथंच माझ्याजवळ बसलाय. तर रस्ता एक नंबर आहे, म्हणजे छोटा रोड आहे तर म्हणजे कंडिशन चांगली आहे, डांबरी रोड आहे. तर चालवायला पण बरं वाटतं डांबरी असल्यावर. तर जैतापूरपर्यंत आलो आहे आणि आपण चाललो आता पुढे. आत्ता 12 वाजले आणि आत्ता आपण क्रॉस करतो रहिमतपूर. तर रहिमतपूरपर्यंत आलो आपण. आणि रोड इथंपर्यंत तर मस्त आहे, साताऱ्यातनं ह्या रहिमतपूरपर्यंत. आता इथनं पुढं कसं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. दुपारचे 1:30 वाजले आणि आत्ता आपण विटा क्रॉस केलं आहे आणि इथनं आपल्याला 21 मिनटात आता तासगावला जायला लागेल आणि तिथनं मग आपण 10-15 मिनटात घरी जाणार.
ओ
तर विटा क्रॉस करून आपण पुढे आलो आहे.
ओक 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 ओक.
अश्वथचा दंगा चाललाय.
थांबव.
दुपारचे 2 वाजून 10 मिनटं झाले आणि आत्ता आपण तासगावमध्ये आलो आहे. तर अजून एक 15-20 मिनिटात आपण घरी जाईल. इकडनं रोड चांगला आहे, फक्त जरा विट्यापासून थोडा खराब होता, पण बाकी रोड मस्त आहे. पोचलो आम्ही जस्ट, दुपारचे 2:40 झाले. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ पुण्यासनं गावच्या प्रवासाचा. आता यात्रेचे आणि गावाकडचे पण व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये बघायला मिळतील. तर आता गावाकडचे आणि यात्रेचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील, तुम्हाला बघायला मिळतील. जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि एक लाईक पण द्या. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. जर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.